वाढती गुन्हेगारी व सायबर क्राईम याबद्दल ठाणेदार संजय मिश्रा यांचे मार्गदर्शन. हिंगणघाट नजीकच्या वेणी येथे श्री साईबाबांच्या लोक प्रबोधन कला महाविद्यालय वडनेरच्या राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत 7 दिवसीय शिबिराचे उद्घाटन.
जे हे कार्यक्रम जे सरांनी प्रस्तावनामध्ये सांगितलेलं आहे की काय काय म्हणजे ते आपल्याला 7 दिवस कोणकोणते विषयावर ते मार्गदर्शन करणार आहेत, त्या वाटणार तर तो त्या रस्त्यावर जाणार किंवा आत्मग्लानी होणार तर ते स्वतःला काहीतरी कमी जास्त करू शकतो. आताच आमच्या पोलीस स्टेशनला काल परवा एक असंच पॉस्कोचा गुन्हा दाखल झाला. पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये.
सर्वांना सांगितलं की प्लास्टिकमुळे काय होतं, प्लास्टिकचे दुष्परिणाम काय होतात, प्रत्येक घरात जरी सांगितलं तर किमान 50% त्या ठिकाणी त्या प्लास्टिक वापरण्याचा परिणाम होऊ शकतो. कारण बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की महिला सक्षमीकरण आहे, त्याच्याही माध्यमातून घराघरात तुम्ही जर गेले, ते जर तुम्ही सांगितलं, कारण ठाणेदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं साहेब.